मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण थेट इंदापूरमध्ये जाऊयात, कारण इंदापूरमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि याच पालखी सोहळ्यामधला एक महत्त्वाचा क्षण असतो तो म्हणजे रिंगण. आणि या सोहळ्याची दृश्य आपण बघतोय, हे उभं रिंगण सध्या पार पडतंय. गोविंद शेळके आपल्याला माहिती देत आहेत या सगळ्या सोहळ्याविषयीची. गोविंद.
यामिनी, आपण बघतोय की indapur शहरातील कस्तुरबाई कदम महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हे जे भव्य असं रिंगण होत आहे हे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण आहे. काल belwadi मध्ये पहिलं गोल रिंगण झालं आणि जसं जसं आषाढी वारीतील pandharpur जवळ येतं तसं तसं हे खेळ वाढतात. खरं तर रिंगण सोहळ्याची सुरुवात ज्यावेळी झाली होती ती वारकऱ्यांच्या खेळातून झाली होती, कारण आपल्याला माहिती आहे की आता जवळपास निम्मा टप्पा पूर्ण केलाय वारीने आणि वारीने निम्मा टप्पा पूर्ण केल्यानंतर जवळपास 130-140 किलोमीटरचं अंतर पूर्ण झालंय आणि हे आता शेकडो किलोमीटरचं अंतर चालून जात असताना या वारकऱ्यांना वेदना होतात, त्रास होतो. 10-10, 15-15 किलोमीटर रोज चालायचं असतं आणि म्हणून या वारकऱ्यामध्ये उत्साह संचारावा म्हणून खरं तर या खेळाला सुरुवात झाली होती. मात्र हा खेळ आता या वारीची एक परंपरा बनली आहे आणि आपण बघताय की आज संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील हे दुसरं गोल रिंगण आहे, ज्या गोल रिंगणामध्ये प्रथेप्रमाणे सगळ्या प्रकारचे मानकरी म्हणजे टिळेकरी, आता बघताय आपण की यामध्ये डोक्यावरती तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला उभ्या आहेत, त्यानंतर टाळकरी, त्यानंतर भगवा पताका घेतलेली warkari, हे सगळे warkari त्यांच्या क्रमाने धावत असतात आणि सगळ्यात शेवटी जे रिंगण पूर्ण झालं असं आपण म्हणतो त्यावेळी तुकाराम महाराजाचा जो अश्व आहे हा अश्व या रिंगण सोहळ्यामध्ये धावतो आणि ते धावून झाल्यानंतर हे रिंगण पूर्ण होतं. sant dnyaneshwar महाराजांच्या पालखी सोहळ्यातील देखील रिंगण सोहळ्याला आता सुरुवात होणार आहे. मात्र हे जे रिंगण सोहळे आहेत हे केवळ वारकऱ्यांसाठी नाहीत तर हे इथल्या नागरिकांसाठी सुद्धा पर्वणी असतात असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
बरं,
यामिनी.
अगदी गोविंद, त्यामुळे हा सोहळा पाहणं, अनुभवणं हा सुद्धा एक अनुपम्य असा अनुभव असतो. खूप खूप धन्यवाद माहितीसाठी.